Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
Paṭhavī samo no virojjhati. Indakhīlappamo tādī subbato rahati vā apetapattamo saṃsārā na bhavanti tādino. दुःखमुक्त सम्यक संबुद्ध, दुःखमुक्तीचा महान मार्ग सद्धम्म, दुःखमुक्तीचा आर्य संदेश आपल्या उपदेशातून देणारे पूजनीय भिक्खू संघ, जगातील तीन महान रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या सर्वश्रेष्ठ परम बहुजन हिताय बहुजन सुखाय या संकल्पनेमध्ये कार्यरत असणाऱ्या या त्रिरत्नाला त्रिवार अभिवादन करतो. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्रिवार अभिवादन. त्यांच्या धम्म क्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज वर्षावास धम्म पर्व 2025 या वर्षावासाच्या धम्म पर्वामध्ये आपल्या सातवाहन बुद्धविहार सिद्धार्थ नगर, हडको N-12, Chhatrapati Sambhajinagar अर्थात औरंगाबाद इथे मोठ्या संख्येनं उपस्थित श्रद्धावान, शीलवान उपासक आणि उपासिकांनो, आपल्या प्रती सर्वप्रथम अनंत मंगलमैत्री व्यक्त करतो.
विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी, उपासक उपासिकांसाठी अनंत अनंत मंगल मैत्री व्यक्त करून आजच्या धम्मसंस्कारातील आपल्या बुद्ध उपदेशातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला ग्रंथ धम्मपद गाथा आणि कथा या धम्म ग्रंथावर आधारित प्रवचन मालिकेतील या धम्मदेशनेस सुरुवात करतो. आजच्या आपल्या दैनंदिन धम्मसंस्कारामध्ये आपण अत्यंत एक महत्त्वपूर्ण गाथा आणि त्यावरील एक सुंदर अशी कथा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकदा सारीपुत्र या भिक्खूच्या संदर्भामध्ये तथागत सम्यक संबुद्धाने दिलेला हा उपदेश आहे, सांगितलेली ही गाथा आहे. या उपदेशाचं ठिकाण श्रावस्ती येथील अनाथपिंडकाचं जेतवन आहे. तथागत सम्यक संबुद्ध आपल्या भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये एकदा जेतवनामध्ये फार मोठा भिक्खू संघ होता आणि वर्षावास संपल्यानंतर सारेजण तथागत सम्यक संबुद्धांना विनंती करून चारही दिशेला तथागतांचा तो धम्म विचार सद्धम्म जनमानसामध्ये नेण्याची शपथ घेऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाने प्रचार आणि प्रसारासाठी निघत असे. बुद्ध विनयानुसार एखाद्या विहारातील एखाद्या भिक्खूला जर बाहेर कुठे जायचं असेल तर तेथील असलेल्या सिनियर भिक्खूंची परवानगी असल्याशिवाय त्यांना बाहेर जाता येत नाही. वर्षावास संपलेला होता आणि वर्षावास संपल्यानंतर सारीपुत्रांना सुद्धा असं वाटलं की आपण जाऊन या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जो तथागतांचा सद्धम्म शिकला आहे तो लोकांच्या कल्याणासाठी आपण लोकांमध्ये नेण्याचं काम केलं पाहिजे. सारीपुत्र तथागत सम्यक संबुद्धांकडे गेले. तथागत सम्यक संबुद्धांच्या समोर ते गुडघ्यावरती बसले. त्रिवार सुरुवातीला क्षमा याचना त्यांनी बोलली. ती क्षमा याचना आपण रोज भगवंतांना वंदन करण्याच्या अगोदर बोलतो. ओकास वंदामी भंते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भंते.
आपल्या बुद्धवंदनेची सुरुवात इथून आहे. या गाथेमध्ये तुम्ही आम्ही काय म्हणत असतो? तुम्ही भगवंतांना वंदन करताना भिक्खू जे तुमच्या समोर आहेत, तुम्हाला शिकवणारे जे काही तुमचे प्रशिक्षक आहेत, त्यांना तुम्ही विनंती करत असता की भंतेजी, आम्ही विनंती करतोय की आमच्याकडून काया वाचा मनाने जर का अकुशल कर्म घडले असतील तर आपले गुरु तथागत सम्यक संबुद्ध यांच्या समोर आपणास आम्ही क्षमा याचना करीत आहोत. आम्ही भगवंतांना वंदन करताना काय म्हणतो? कायेन वाचा चित्तेन. कुठं? कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं आचर खम मे भन्ते भूरिपय्यं तथागतं. अत्यंत नम्रपणाने, हे तथागता सम्यक संबुद्धा, आमच्या कायेन वाचेन मनानं जर का अकुशल कर्म घडले असतील तर ते कर्म पुन्हा पुन्हा घडू नये, आमच्या अकुशल कर्माचा संचय होऊ नये, यासाठी तथागतांना आम्ही विनंती करीत आहोत. सारीपुत्रांनी सुद्धा तथागत सम्यक संबुद्धांना अशीच विनंती केली. आता ही क्षमा याचना आपल्याला दररोज करायची असते. आपल्याला क्षमा याचना दररोज करायची असते, कारण दररोज काही ना काहीतरी काया वाचा मनाने आपल्याकडून छोटे छोटे, फार मोठे नाही पण छोटे छोटे अकुशल कर्म घडलेले असतात. आणि तथागताच्या सद्धम्मामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे क्षमा, शांती. शांती. आणि ही शांती पारामिता जेव्हा बोधिसत्वाच्या चित्तामध्ये असते, बुद्धाकडे महाकरुणा असते. बोधिसत्वाच्या चित्तामध्ये काय असते? शांती पारामिता असते. तुमच्या आमच्या चित्तामध्ये काय असते? मैत्री असते, है ना? तुमच्या आमच्या चित्तामध्ये मैत्री, बोधिसत्वाकडे शांती पारामिता, सम्यक संबुद्धांकडे महाकरुणा. एक एक स्टेप पुढे चाललेली आहे. मग याच महाकरुणेद्वारे, याच शांतीद्वारे आणि तुमच्या आमच्या मैत्रीद्वारे आपण आज ही अत्यंत मौल्यवान तथागतांनी शिकवलेली गाथा आणि त्यावरील कथा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकदा श्रावस्तीमध्ये, जेतवनामध्ये वर्षावास संपला. सारीपुत्र आपल्या शिष्यांना घेऊन भगवंताकडे गेले. त्यांना त्यांनी वंदन केलं आणि वंदन करून क्षमा याचना करून त्यांनी इतर दिशांना, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण या संपूर्ण दिशांना, चारही दिशांना प्रचारासाठी अनुमती मागितली. आणि सारीपुत्र आणि त्यांचा संघ म्हणजे त्यांचे जे काही शिष्य होते, तर सारीपुत्र साधे होते का बाबा? नाही. सारीपुत्र हे कोण होते? संघ सेनापती होते. आता हे तथागत सम्यक संबुद्धाचं सुद्धा एक दल आहे. बघा, सैन्याची उपमा बुद्धाच्या भिक्खू संघाला सैन्य दलाची उपमा आहे. मग हे देशाचं संरक्षण करणारे सैन्य दल काय करतात? तुम्ही आम्ही इथे बसून निवांतपणे बुद्धाचा सद्धम्म ऐकतोय, इथून गेल्यानंतर मस्त भोजन करून आपण झोपी जातोय आणि सकाळी उठून पुन्हा आपल्या कामाला लागतोय. हे कोणाच्या भरोशावर करू लागलो आपण? सैनिकांच्या भरोशावर. ते बिचारे रात्र रात्रभर तिथे जागू लागलेत म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत, आपले सगळेच लोक. मग या अर्थाने भिक्खू संघाचं सुद्धा तेच काम आहे. भिक्खू संघ सुद्धा सैन्य दलासारखं काम करणार आहे. प्रत्येक वाडी, वस्ती, तांडा, शहर, नगरे लोकांपर्यंत जाऊन तथागताचा सद्धम्म बहुजन हिताय बहुजन सुखाय अशा पद्धतीनं सांगणार आहे. याचाच अर्थ भिक्खू सुद्धा सैनिक आहे आणि त्याचं काम काय आहे? तर मनातील विकारांना नष्ट करणे. आपल्या सैन्य दलाचं काम काय आहे? इतर परप्रांतीय आक्रमक देशामध्ये येत असताना त्यांना शोधणे आणि त्यांना नष्ट करणे. इकडे आपलं काम काय आहे? तर आपल्या मनातील वैऱ्यांना शोधणे आणि त्यांना नष्ट करणे. पुन्हा पुन्हा ते वैरी आमच्या मनामध्ये उत्पन्नच नाही झाले पाहिजे. आणि यासाठी काय लागते? तर यासाठी लागते तुमच्या आमच्या चित्तातील मैत्री, तुमच्या आमच्या चित्तामध्ये असलेली शांती पारमिता. आजच्या या गाथेमधून आपल्याला शांती पारमिता अत्यंत प्रभावीपणे समजून घेता येईल. जेव्हा सारीपुत्र विहारातून बाहेर निघू लागले, विहारातून बाहेर निघाल्यामुळे तिथे अनेक भिक्षू होते, पण विहाराच्या दरवाजावर एक भिक्षू होता आणि सारीपुत्र बाहेर निघताना त्यांच्या चिवराचा एक काठ, है ना, म्हणजे हा काठ ज्याला आपण काठ म्हणतो ना, चिवराचा हा काठ. आता इतर चिवरापेक्षा हा काठ थोडा जड असतो. मग तो काठ हवेनं उडला आणि त्यांच्या दरवाजाजवळ असलेल्या एका तरुण भिक्षूच्या तो कानावर लागला.
कानावर लागला आणि कानावर लागल्यामुळे त्या तरुण भिक्षूच्या कानाला इजा झाली, तो कान दुखायला लागला. तर सारीपुत्रानं काय स्वतःहून केलं का ते? नाही. ते बिचारे तिथून बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर या तरुण तरुण भिक्षू होता ना, है ना, एक तपणारा असतो आणि एक नवीन झालेला असतो. तर नवीन झालेल्याला त्या सगळ्या गोष्टी शिकता शिकता वेळ जातो. बऱ्याच गोष्टी शिकायला आम्हालाही 15-15 वर्षे गेली, है ना. तर तरुण भिक्षूला शिकण्यासाठी थोडासा वेळ जातो आणि तो तरुण भिक्षू त्याच्या मनामध्ये सारीपुत्र, संघ सेनापती सारीपुत्राविषयी आकस निर्माण झाला आणि त्याच्या मनात असा विचार आला, अरे संघ सेनापती सारीपुत्र मला इजा करून गेले. त्याच्या मनात आकस निर्माण झाला आणि त्या आकसापोटी तो लगेच तथागत सम्यक संबुद्धांकडे काही भिक्षूंना घेऊन गेला. बुद्ध विहारातच होते. बुद्धांना त्यांनी वंदन केलं आणि एका बाजूला बसून तथागत सम्यक संबुद्धांना घडलेला तो प्रकार सांगितला. तो बुद्धांना म्हणाला की भगवान, आपल्या सारीपुत्र भिक्खूच्या चिवराच्या काठाने माझ्या कानाला दुखापत झालेली आहे, पण दुखापत झाल्यानंतर सारीपुत्र हे मला क्षमा न मागता, सारीपुत्र हे मला क्षमा न मागता, माझी विचारपूस न करता ते निघून गेले. भगवान, हे बरोबर आहे का? भगवंत स्मित हास्य करतात. एक विलक्षण असा चेहरा तो बुद्धांचा, है ना. आणि बुद्ध कोण आहेत? तर साऱ्या संघाचे ते मार्गदाता आहेत. आणि अशा भिक्खूंनी प्रश्न विचारल्यानंतर आता बुद्धांना माहीत आहे सारीपुत्राची क्वालिटी काय. असंच काही उजवा हात आहे का? सारीपुत्राची क्वालिटी काय आहे बुद्धांना माहीत आहे. मग भगवान बुद्धाच्याही मनात विचार आला की माझा हा पुत्र असं करू शकत नाही, निश्चित स्वरूपात काहीतरी. आता बुद्ध तर भूत भविष्य वर्तमान जाणणारे आहेत, है ना. ही घटना घडलेली आहे म्हणजे भूतकाळातलं बुद्धांना पहिलेच माहीत राहायचं आणि भगवान बुद्धांना हेही माहीत राहायचं की कोण माझ्याजवळ येणार आहे आणि त्याला काय मला सांगायचं. बुद्ध भविष्यातही जायचे. म्हणजे आपण बऱ्याच अशा घटना पाहणार आहोत पुढे की एखादा भंतीजी तपत असताना, साधना करत असताना समजा त्याला जर काही कमतरता भासली तर बुद्ध तिथे जाऊन अदृश्य स्वरूपात त्याला शक्ती द्यायचे.
हा? म्हणजे माझ्या पुत्राला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासू नये यासाठी भगवान बुद्ध त्याच्या मनामध्ये आळसच येऊ द्यायचे नाही. तशा स्वरूपात त्याला आपल्या दिव्य बलाने शक्ती द्यायचे, ऊर्जा प्रदान करायचे त्याच्या चित्तामध्ये. आता इथे हा भिक्खू येण्याच्या अगोदरच भगवंताला माहित आहे आणि भगवंत तयार आहेत की याला कुठलं उत्तर द्यायचंय. प्रश्न होता की भगवान, सारीपुत्र भंतेजीच्या चिवराच्या काठामुळे माझ्या कानाला दुखापत झाली. दुखापत झाल्यानंतर सारीपुत्राने मला कुठल्याही स्वरूपातली क्षमा मागितली नाही, माझी विचारपूस केली नाही, त्यामुळे माझ्या चित्तामध्ये त्यांच्याबद्दल क्रोध निर्माण होत आहे. भगवान, काहीतरी उपदेश द्या. भगवंतानी एका भिक्खूला सांगितलं की लगेच सारीपुत्राला बोलून आणा. सारीपुत्र तिथे आले, भगवंताला वंदन केलं, एका बाजूला बसले. झालेला सारा प्रकार सारीपुत्राने, त्या भिक्खूने सारीपुत्राच्या समक्ष पुन्हा एकदा बुद्धांना सांगितला. तेव्हा सारीपुत्राने त्यांची चुकी नसताना उठून त्या तरुण भिक्षूला दोन्ही हात जोडून क्षमा मागितली. आता बघा, याला म्हणतात क्षमा, शांती, नम्रता, है ना? क्षमा मागितली. आता क्षमा मागितल्याबरोबर त्या तरुण भिक्षूच्या मनामध्ये सारीपुत्राबद्दल अनंत अनंत असा आदर उत्पन्न झाला. सारीपुत्राविषयी त्या तरुण भिक्षूच्या मनामध्ये आदर उत्पन्न झाला आणि त्यालाही त्याची चुकी समजली. तो पण उठून उभा राहिला आणि त्याने सुद्धा सारीपुत्राला क्षमा मागितली. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं. तेव्हा तथागत सम्यक संबुद्धांनी त्या, आता सारीपुत्राच्या मनामध्ये काय परिवर्तन करायची गरज नाही, सारीपुत्र परिपूर्ण आहे. पण तिथे तेवढा तो सुज्ञ महापंडित, बुद्धाचा उजवा हात मानल्या गेलेला बुद्धपुत्र सारीपुत्र जेव्हा या तरुण भिक्षूजवळ आला आणि त्या तरुण भिक्षूला त्याने उठून उभं राहून हात जोडून मान झुकून माफी मागितली, ती माफी ऐकताच बरोबर त्या तरुण भिक्षूच्या चित्तामध्ये सारीपुत्राबद्दल आदर निर्माण झाला. दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं आणि दोघांनी सुद्धा बुद्धांना वंदन केलं. तथागत सम्यक संबुद्धाचा आशीर्वाद घेऊन पुन्हा दोघंही चारही दिशेनं फिरू लागले बुद्धाचा सद्धम्म पेरण्यासाठी. तेव्हा श्रावस्तीमध्ये जेतवनामध्ये तथागत सम्यक संबुद्धांनी सारीपुत्रासाठी, त्या तरुण भिक्खूसाठी, तिथे उपस्थित साऱ्या भिक्खूच्या समुदायासाठी दिलेलं हे बुद्ध वचन आहे, ही गाथा आहे. बुद्ध म्हणतात, Paṭhavī samo na virujjhati, indakhīlapamotādī subhato rahadīva apetakardamo saṃsārā na bhavanti tādino. अर्थ, जो पृथ्वीप्रमाणे कोणाचा प्रतिकार करीत नाही, जो इंद्र किलाप्रमाणे अर्थात नगराद्वारा समोर असलेला भला मोठा स्तंभ, स्थिर व उत्तम व्रतधारी आहे आणि कर्दमरहित, चिखलविहीन आहे, जलाशयाप्रमाणे निर्मळ आहे, अशांना अर्थात अर्हताला संसार जन्म मरण्याचा फेरा नाही. किती सुंदर. बुद्ध म्हणाले की सारीपुत्र कसे आहेत किंवा माझ्याकडे जे काही भिक्खू आहेत ते तपणारे आहेत, साधना करणारे आहेत, ते सारेच्या सारे कसे आहेत? त्या चिखलामध्ये असलेल्या कमळासारखे आहेत. चिखल कमळामध्ये आहे, पण चिखलाचा लवलेश सुद्धा त्या कमळावरती नाही आहे. निर्मळ, नितांत निर्मळ असलेल्या जलाशयासारखे आहेत, तलावासारखे आहेत माझे भिक्खू. आणि माझे अर्हत भिक्खू कसे आहेत? तर हे सारेच्या सारे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त झालेले आहेत. कारण यांच्या चित्तामध्ये अपार अशी शांती पारामिता आहे, अपार अशी करुणा पारामिता आहे, अपार अशी मैत्री आहे. मैत्री, करुणा, शांतीमुळे त्यांचं चित्त पुन्हा पुन्हा त्यांना जन्म देणार नाहीये, त्या चित्ताचा पुन्हा पुन्हा पुनर्भव होणार नाहीये. ते याच जन्मामध्ये सारेच्या सारे दाही बंधनं तोडून मुक्त झालेले आहेत. आणि अशा मुक्त व्यक्तीलाच तथागत सम्यक संबुद्धांनी अर्हत म्हटलेलं आहे. म्हणजे हे सारे माझे बुद्धपुत्र कसे आहेत? अर्हत आहेत. आणि अर्हत असल्यामुळे किंवा त्यांच्या चित्तामध्ये क्षांती पारामिताचा वास असल्यामुळे एकमेकांची त्यांनी मोठ्या मनाने क्षमा मागितली आणि एकमेकांचं अंतःकरण जिंकून घेतलं. तेव्हा माय माऊल्यांनो, आपणही सुद्धा या 3 महिन्याच्या अति पावन पवित्र वर्षावास धम्म पर्वामध्ये तथागताचा सद्धम्म जाणून घेऊया आणि आपल्या मनातील सारे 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 विकार नष्ट करून शुद्ध पवित्र नितळ असं मन तयार करून या सुखद जीवनाचा अनुभव घेऊया. आपल्या धम्मसंस्कारामध्ये अधिक आपणास उपदेश न देता इथे उपस्थित आपल्या सर्वांप्रती अनंत अनंत मंगल मैत्री व्यक्त करतो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी सुद्धा अनंत अनंत मंगल मैत्री व्यक्त करून आज इथेच हा धम्मसंस्कार संपन्न करतो. भवतु सब्ब मंगलं. आपल्या सर्वांचे मंगल हो.